मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत मौजे बरड, तालुका फलटण येथे. आज आपल्याला इथे भेटलेले आहेत गणेश शेठ, चरेगावच्या स्वामीचे मालक. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज स्वामीचा पायरा कोणाबरोबर केलाय?
शिरवड्याचा निशान.
निशान का?
हा.
काय वाटतंय, आदत बरोबर पळायचं म्हणल्यानंतर गाडी कशी काय पळाली?
नाही, गाडी पळली पहिल्यांदा सोन्या 50-50 केसरीला एक नंबरची मानकरी आहे.
बर, ही गाडी अगोदर मानकरी झालेली.
हा, ही अगोदर हा परवा म्हणजे 27 तारखेला दहिवडीला मैदान झालं, तिथं एक नंबरची मानकरीची गाडी आहे.
हो. ड्रायव्हर कोण बसवलेलं?
सोमा ड्रायव्हर तरडप.
बर, कशी पळाली गाडी तुमच्या इच्छेप्रमाणे?
गाडी गाडी चांगली पडली, जसं पाहिजे तसं स्पीड लागले.
बर.
आता बघूया.
दादा, आता मैदानात बैल घेऊन यायचं म्हणले की बरेच सहकारी लागतात.
हो बरोबर.
तुमच्या सहकाऱ्यांबद्दल काय सांगाल, कारण भरपूर सहकारी आले तुमच्या बरोबर.
सकाळी सकाळी 3 वाजल्यापासून तयारीतच आहेत.
बर
4-4:30 वाजता आम्ही सगळे जमा झालोय. 5 वाजता बैल भरलाय आणि 9 वाजले आम्हाला इथं पोहोचायला.
बर. डायरेक्ट प्रवासातनच बैल आला. कितव्या गटात पळाला?
प्रवासात ना 22 मध्ये पडला.
22 मध्ये का?
9 नंबर तासावर.
बर. आज जो निशान पळाला पायऱ्यात त्याच्याबद्दल काय सांगाल?
निशान आमच्या भागामध्ये आता आदत जेवढी पळते त्याच्यामध्ये ते टॉपला पळणार आहे.
बर
म्हणजे तो जवळपास 15-16 त्याचे पण फायनल झालेत.
बर.
एखादा डावीनं आपलं फिट पळतो बोलतो.
चाहत्यांना आपला बैल आता परत कोणत्या मैदानात पळताना दिसू शकतो?
आता 13 तारखेला पळणार आहे.
13 तारखेला कोणतं मैदान?
याच तुमच्या गुरसाळेच.
गुरसाळ्याच्या मैदानात 13 तारखेला पळणार आहे का?
हो,
दादा, आता तुम्ही ह्या क्षेत्रात कधीपासून आलाय?
आम्ही आता 3 वर्ष झाली.
3 वर्ष.
हो, नाही आता पण व्यवसाय आहे आमचा.
अगोदर बिझनेस काय होता आपला? हा.
सोनाली एंटरप्राइज नावाने आमचे एजन्सी आहेत बॉसच्या ह्याच्या, डिस्ट्रीब्युटर स्पेअर पार्ट सातारा जिल्ह्याच्या.
बर बर.
अजून 1-2 कंपन्याची एजन्सी आहेत.
मग ह्या क्षेत्राकडे कसं काय वळला?
ही आम्ही वडिलांसाठी बैल घेतलेला
बर बर बर. आता स्वामीजी खरेदी का घरचाच आहे?
आहे, खरेदी केलेला आहे दिनेश ड्रायव्हर रिसवड.
बर बर बर.
आदत असताना आम्ही घेतला होता.
काय बघितलेलं, काय वैशिष्ट्य बघितलं की तुम्ही खरेदी केला हा?
काय बघितलंही काय नव्हतं, भाव गेला होता मैदानावर, त्याचा पळ आवडला आणि एका दिवसामध्ये खरेदी केली आणि घेऊन आला.
बर बर. आता तुम्ही त्याला रोज दावणीला बघताय, त्याच्या दावणीचं त्याचं वागणं कसं आहे आणि मैदानात आल्यानंतर बैल कसा वागतो?
होय, आता दावणीवर तर शांतच असतो. आता प्रवासामध्ये आम्ही एवढा आलोय, बैल काय पाय बी काय उचलत नाही. आम्ही बैलांच्या पायापाशी बसून आलेलो आहे, पण इथं आलोय कोणी धरायचं नाही. फक्त माझा एक मोठा भाऊ आहे, तो पकडतो.
बर बर बर. दादा, नवीन जे बैलगाडा मालक येणार आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल की बैलाचं नियोजन कसं लावायचं?
नियोजन कसं आहे, ज्याचा बैल पळतोय त्याला नियोजनाची जास्त गरज लागणार, पैरे येतात. पण कमी वेळेमध्ये जर वरती जायचं असलं तर पैसे भरपूर खर्च करायला लागतात, मग त्या पद्धतीचे पैरे सापडत नाहीत. मग प्रत्येकानं आपापला व्यवसाय बघून आपलं या क्षेत्राकडे वळावं, जेणेकरून आर्थिक नुकसान पण होणार नाही आणि नाद पण पूर्ण होईल.
आता तुमचं कसं स्वामी मोठा बैल झालेला आहे, आता तुम्हाला पैऱ्याची अडचण येत नसेल, पण सुरुवातीला तुम्हाला पण पैऱ्याची अडचण झाली का?
होय, नाही सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही नवीनच होतो ना 2-3 वर्षापूर्वी, मग तेव्हा पण आम्ही वायदी देऊन भरपूर घालवलेत.
बर
आणि प्रत्येक बैलाचा काळ असतो मध्यंतरीचा कुठलाही, की एक काळ बैल पळतो, थोडा कमी पळतो, मग त्याच्यामध्ये पुन्हा शून्यातनं चालू करावं लागतं.
जसं आता तुम्ही बोलला की बैल पळतो, कमी पळतो, म्हणजे यश अपयश येतं.
हो, येतं.
यश आल्यानंतर आनंद भरपूर होतो, पण अपयश आल्यानंतर खच्ची न होता तुम्ही भरारी घेण्यासाठी काय बैलावरती हे करता?
भरपूर. हे जी टीम आहे ना एवढी आमची 12-14 जणांची, बैल कमी पळला तरी आमच्याबरोबर असतात आणि बैल जास्त पळला तरी आमच्याबरोबर असतात.
हा,
म्हणजे का तर त्या बैलावर यांना विश्वास आहे. म्हणजे आणि महत्वाचं म्हणजे जे आता 40 एक फायनल झाल्यात आतापर्यंत, आणि जे चांगली चांगली मैदान झाल्यात त्याच्यामध्ये हा राहिला.
हा,
फलटणचं महाराष्ट्र केसरीचं 2,25,000 रुपये, 2,77,000 रुपये बक्षीस गेल्या वर्षी. तिथं 2 नंबरची गाडी मोरदरीचा हरण्यानी झालेली आहे. सलग 11 मैदान गाडी फायनल होती.
सलग 11 मैदानात फायनल आहे.
सलग 11 मैदान. हो, दुशामध्ये जवळपास याची एक 22-23 फायनल आहे.
22-23 फायनल दुशामध्ये घेतले.
हो, दुशामध्ये मध्ये जरा पायाला पुसेगावचं हिंदी केसरीचं मैदान झालं तिथं पण राहिला, पण उतरताना गाडीतनं आम्हाला अंधारामध्ये सांभाळणार, त्यामुळे पायाला दुखापत झाली. पुसेगावचं हिंद केसरी मैदान झालं की डायरेक्ट 3 महिन्यानंतर बैल बाहेर निघाला.
बरं, आता तुम्ही दुखापतीचा विषय काढलाय तर दुखापतीमध्ये बरेच बैल दुखापतग्रस्त झाल्यानंतर बऱ्याच मालकांचा म्हणजे अपेक्षाभंग होतो, त्यांना बैल कसा सांभाळावा हे कळत नाही.
हो,
तुम्ही काय सल्ला द्याल त्यांना?
जर तुमची वस्तू जर खरी असली आणि तुमचं जर त्याच्यावर निष्ठा असली तर तुम्ही त्याचे संगोपन तसं केलं पाहिजे. आम्ही याच्यासाठी पूर्ण कर्नाटकपर्यंत गेलोय, पण बैलावरची आम्ही कधी जिद्द कमी केली नाही. म्हणजे जिथं आम्हाला सांगितलं नाही इथं त्याचा उपयोग होईल किंवा गुण पडेल तिथं आम्ही बैल घेऊन गेलो, पण इच्छा कधी आम्ही अशी मारूनही केलेला नाही आणि त्याच्यावरली अपेक्षा पण आम्ही कमी कधी केला नाही. त्याच्यानं कधी अपेक्षा आमच्या भंग केलेल्या नाहीत आतापर्यंत. आता पुसेगावच्या मैदानामध्ये आम्ही पळलो, त्यानंतर बैल पोळ्याचं मैदान झालं आत्ता याला माळशिरसला, तिथं सरांच्या साईबरोबर गाडी राहिली.
हा, सरांनी निंबाळकर सरांच्या साई बरोबर गाडी टॉपलाच राहिलेली.
हा, साईबरोबर राहिलेली ती पण फायनलला गाडी कडन आली, पण होतं आपली फायनल गुलाल म्हणजे आपल्याला भरपूर काय काय
गुलाल आता तुम्हाला तुमच्या दावणीला असा रोजचाच झालेला आहे, तरी पण तुमचं असं एखादं मैदान जे तुम्हाला आवडलंय की बस की ते मैदान कायमस्वरूपी माझ्या लक्षात राहणार?
हो. तसं आमचं पुसेगावचं हिंदकेसरी बैलाला सकाळी उतरतानाच पायाला लागला, आम्हाला लक्षात आलं नाही, तरी पण बैल 3 फेर खट्ट पाहिला.
पुसेगावचं हिंद केसरी. हा,
म्हणजे आम्ही गेल्या वर्षी प्रयत्न केला होता पुसेगावसाठी, पण आमच्या गाडी आडवी आल्यामुळे ते शक्य नाही झालं. पण यावेळेस सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं आम्हाला ते यश मिळालं.
आणि सेवागिरी महाराजांचा गुलाल ज्या बैलाला लागतो तो बैल कायमस्वरूपी गुलात राहतो.
कायमस्वरूपी गुलाल राहतो. हो, तेवढा आहे.
दादा, आता काही शेवटचे प्रश्न. प्रत्येक गाडा मालकाचं एक असं मैदान असतं की त्या मैदानात त्यांना ते मान किताब घ्यायचाच असतो, असं तुमचं कोणतं मैदान आहे का?
आता बैलाकडून आम्हाला अपेक्षा काय नाहीत, कारण महत्वाचं जे मैदान होतं महाराष्ट्र केसरी कोळ्याचं तिथं पण राहिलाय, पुसेगावचं हिंदी केसरी राहिला, माळशिरसचं राहिला, त्यानंतर तुमचं फलटणचं महाराष्ट्र केसरीचं मैदान रामराजे साहेब निंबाळकरांच्या साहेबांच्या वाढदिवसानिमित्त गेलो तिथं पण तो राहिला. म्हणजे अशी आम्हाला मोठी मैदान अशी कुठली आता अपेक्षा नाही की बाबा कुठल्या मैदानात बैलानं राहावंच, पूर्ण पूर्ण केल्यात.
बैलांना सर्व अपेक्षा तुमच्या पूर्ण करत आणल्या.
असं काय नाही की बाबा ही अपेक्षा आमची अपूर्ण राहिली, कारण दुसऱ्यामध्ये हिंदकेसरी होणारा पाहिला आहे.
दादा, आता दुसऱ्यामध्ये हिंद केसरी होणारा चरेगावचा स्वामी हा पहिला.
हा हो, आणि आदतमध्ये महाराष्ट्र केसरी झालाय कोळ्याच्या मैदानाला.
आदतमध्ये महाराष्ट्र केसरी.
हो.
प्रत्येक गाडा मालकाच्या मनात एक पैरा असतो की माझा बैल ह्या बैलाबरोबर मला पळताना बघायचा आहे. तुमच्या मनात असा कोणता बैल आहे की तुम्हाला वाटतंय की चरेगावचा स्वामी आणि तो बैल मैदान गाजवणार म्हणजे गाजवणार?
तसे भरपूर बैल आहेत पण
तर तुमच्या मनात काय वाटतंय की कुठल्या बैलावर पायरा एकदम खट बसणार?
मला मानगरच्या वादळ बरोबर पळायचं.
मानगरच्या वादळ बरोबर. बर.
हा, आनंद तारेकरांचा.
आनंद तारेकरांचा वादळ. तुमची अपेक्षा ही लवकरच पूर्ण हो. आणि दादा, आता शेवटचा प्रश्न की स्वामीचं तुमचं नियोजन कशा पद्धतीने, त्याला प्रॅक्टिस कशा पद्धतीने देता?
प्रॅक्टिस आता बैल जेव्हापासून दुखापतीतनं उठला तेव्हापासून आम्ही 10 दिवसा पळवतोय.
10 दिवसाला पळवताय.
हो, आणि
त्याचं चालणं किंवा फेऱ्याचं नियोजन?
फेरा आम्ही शक्यतो काढत नाही. काय रुटीन डेली आपलं 2-2.5 किलोमीटर चालवायचं, ते पण 1-2 दिवसाआड, म्हणजे असं रेग्युलर चालवत नाही.
रेग्युलर नाही.
नाही, आणि पळायला जायच्या अगोदर चालवत नाही एक दिवस, त्याच्या अगोदर चालवतो.
चालेल दादा, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.